मित्रांनो, ही आमची 11-12 वर्ष झाले बघा ह्या बागेला. जर त्या वर्षी 18-19 टन माल निघतो ह्या बागेत. 2 एकर आहे पूर्ण. 2 एकराला पण कमीच आहे. आता ताना सोडलेली आहे बघा ही बाग. ताना सोडायच्या आधी काय करावं बागेसाठी बघूया आपण. ताना सोडल्यावर बागेला आधी तुम्ही खत टाकून घेतलं पाहिजे. बघू शकता इथं आता खत टाकणं चालूच आहे. एका खड्ड्यात किमान एक पाटी मोठी, अशी इकडे एक पाटी, तिकडे एक पाटी, दोन असे खड्डे घेतले, त्या साईडला त्या साईडला एक, जेणेकरून जेव्हा तुम्ही बाग धरचाल तेव्हा तुम्हाला पाहिजे तसं रिझल्ट भेटेल. जर तुम्ही खत बाग धरल्यावर जर टाकत असाल तर ते जसा तुम्हाला रिझल्ट पाहिजे तसा बागाचा तुम्हाला कधी भेटणार नाही लवकर. त्याचा रिझल्ट जेव्हा तुम्ही बागाची फळं काढायचा तेव्हा त्या खत तुम्हाला त्या झाडाला मानवायला चालू होईल. आणि जर तुम्हाला सेटिंग ही जास्त पाहिजे, कळी निघायची असेल तर आधी ज्यावेळेस तुम्ही बाग ताना सोडता त्यावेळेसच खत टाकणं गरजेचं आहे. एक वेळेस तुम्ही जे तुमचं फर्टिलायझर आहे, जे खत युरिया म्हणा, जे बेसल डोस टाकता मिक्स, त्यावेळी एक वेळेस ते कमी टाका आणि खत त्यावेळेस तुम्ही बाग ताना सोडता त्यावेळेसच भरपूर टाकला पाहिजे. ही एक एक झाड कमीत कमी 35 ते 40 किलो माल देते दरवर्षीचा रेकॉर्ड. बाग धरताना दिवाळीच्या आधी तरी बाग तोडा येते, नाहीतर जानेवारीमध्ये तरी. आत्तापर्यंत तरी ह्या बागाला 80 ते 100 ह्या दरम्यानच दरवर्षी दर गावतो आम्हाला. जर तुम्ही दिवाळीत काळाची बाग तोडायला आली तर एवढं ती गावरान चालू असल्यामुळे त्याला एवढा काय दर राहत नाही, पण असतोय 50-60पर्यंत असते तेव्हा. पण म्हणावं असं तुम्हाला दर जर गावायचा पाहिजे असेल तुम्ही एकतर दिवाळीच्या आधी नाहीतर जानेवारीत बाग येईल अशा हिशोबाने बाग जर धरली तर तुम्हाला पाहिजे तेवढा दर भेटू शकतो.